नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 1 नोव्हेंबर वार शनिवार रोजचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 362, किमान दर 140, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक 78, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. राहता आवक 46, किमान दर 50, कमाल दर 220, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 436, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. पनवेल आवक 980, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 550 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 43,771, किमान दर 40, कमाल दर 301, सर्वसाधारण दर 171 रुपये कॅरेट.